मी वाचवलंय सगळ्यांना, मी मारलं सगळ्यांना,
मुंबईतल्या पवईतल्या ओलीस नाट्यासंदर्भातल्या आपण सगळ्या घडामोडी बघतोय. विविध अंगाने आपण ही माहिती देतो तुम्हाला की आता रोहित आर्याची सगळी माहिती समोर आलेली आहे. त्यांनी हे कृत्य का केलं याची देखील माहिती आता समोर आलेली आहे. Rohit Arya हा कंत्राटदार आहे, सरकारी कंत्राटदार आहे आणि शिक्षण विभागाकडून त्याचे पैसे येणं बाकी होते आणि पैसे मिळत नव्हते आणि म्हणूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आणि मुलांना ओलीस ठेवलं. मुलांच्या अपहरणाचा त्यांनी कट रचला. आता Sakinaka police आणि क्राईम ब्रांच पथक घटनास्थळी आहे. केसरकर शालेय शिक्षण मंत्री असताना रोहित आर्यानं काही आंदोलनं केली होती, उपोषण केली होती, अशी देखील माहिती समोर आलेली आहे. सरकारनं 2 कोटी रुपये थकवल्याचा रोहित आर्याचा आरोप आहे.
मी वाचवलंय सगळ्यांना, मी मारलं सगळ्यांना, मी मुलांना वाचवलं.
बंधक बनवून ठेवलं होतं, त्याच्याशी इनिशियली निगोशिएशन सुद्धा केले गेले. यानंतर आमच्या पवई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी बाथरूममधून फोर्स एंट्री करून या आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या सहाय्याने सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
एकूण किती मुलं आहेत, काय कारण होतं त्याच्या मागे?
याच्यामध्ये एकूण 17 मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक सिव्हिलियन असे 19 लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे, काय ते कोण आहे, बॅकग्राऊंड काय त्याच्याकडे, काय हत्यार सापडले का?
ज्यांनी बंधक बनवलेलं होतं त्याच्याकडे प्रायमा फेसी एक airgun दिसते, परंतु अजूनही क्राईम सीनचा सर्च वगैरे चालू आहे. यानंतरच सांगणं योग्य होईल की नक्की त्याच्याकडे आणखी काय हत्यारं होती का.
कठोर पाऊल उचलण्याचं कारण काय? कठोर पाऊल उचलण्याचं कारण काय अशा प्रकारे?
आरोपीचं बॅकग्राऊंड किंवा त्याच्या मागण्या काय होत्या हे आम्ही आता त्याच्याकडून जाणून घेऊ आणि हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये खरं तर क्लिअर होईल.
सर, कठोर पाऊल चॅलेंजिंग.
ती आपण पाहिलेली आहे की Rohit Arya यांनी मुंबईत ही थरारक घटना घडवलेली आहे. पवईतील स्टुडिओमध्ये त्यांनी एकूण 19 जणांना त्यांनी ओलीस ठेवलं होतं. त्यामध्ये 17 मुलं होती आणि 2 नागरिक होते, त्यामुळे एक ज्येष्ठ नागरिक होता. पवईत या माथेफिरून या सगळ्या मुलांना ओलीस ठेवलं होतं आणि त्याच्या काही मागण्या होत्या. Rohit Arya हा पुण्यात राहणारा व्यक्ती असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.